MandeshNagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत ग्रामपंचायत कडलास इथं गुरुवार दिनांक 16 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी ठीक 6 वाजल्यापासून महाश्रमदान उपक्रम राबवण्यात आला. गावच्या सर्वांगीण विकासासाठी आणि स्वच्छतेच्या दिशेने एकत्रित पाऊल म्हणून हा उपक्रम हाती घेण्यात आला. महाश्रमदान करण्यासाठी गावच्या प्रथम नागरिक सरपंच सुनीता भजनावळे, माजी उपसरपंच बंडू लवटे, ग्रामपंचायत सदस्य दीपक काशीद, माजी ग्रामपंचायत सदस्य पांडुरंग भजनावळे, युवक नेते निलेश अणुसे, पालक अधिकारी तथा शिक्षण विस्तार अधिकारी अमोल भंडारी, ग्रामपंचायत अधिकारी खानसाहेब मुलानी, मुख्याध्यापक हमजू मुलानी, मुख्याध्यापक दुधाळ, शिक्षक, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, बचत गट अध्यक्षा मुक्ता अमले, ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी आणि ग्रामस्थ नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी ग्रामपंचायत परिसर, बाजार पटांगण, गावातील प्रमुख चौक तसेच श्री क्षेत्र खंडोबा मंदिर परिसरात मोठ्या उत्साहात स्वच्छता करण्यात आली. ग्रामपंचायत कडलासतर्फे हा उपक्रम अत्यंत यशस्वीरित्या पार पाडण्यात आला.